नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते तर अशा शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना एक महत्त्वाची अपडेट आता या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे. आता तर ज्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सोलरमध्ये अर्ज केला आहे त्या शेतकऱ्यांनी पेमेंटसुद्धा केलेलं आहे, त्यांचं सर्व प्रोसेस झाले आहे आणि त्यानंतर तुमची वर्क ऑर्डर आलेली नाही, तर अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मागेल त्याला सोलर पंप या योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांचं पेमेंट झालं आहे आणि ज्यांचा लाईनमॅन सर्वेसुद्धा झालेला आहे आणि अशा शेतकऱ्यांनी कंपनी निवडून सगळं ओके झालेलं आहे, अशा लाभार्थ्यांसाठी वर्क ऑर्डरसाठी तुम्हाला पेंडिंगला ठेवलेलं आहे आणि ज्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांचे अजूनपर्यंत वेंडरमध्ये तुमचं वर्क ऑर्डर असं दाखवत नाही. तर अशा लाभार्थ्यांना पुढं करायचं काय? तर अशा लाभार्थ्यांना तुमच्या जवळच्या महावितरणशी संपर्क साधायचे आणि त्यानंतर तुमचं सब डिव्हिजन जे आहे तेथे तुम्हाला जायचं आहे आणि तेथे गेल्यानंतर तुम्हाला सब डिव्हिजनमध्ये तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे आणि त्यानंतर तुमचं पेमेंट झालं असेल आणि त्यानंतर त्यांना सांगायचं आहे आमची वर्क ऑर्डर आलेली नाही, तर त्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर निघेल. त्यानंतर तुमचं मंजुरीसाठी तुमचा अर्ज इन्स्टॉलिंगसाठी तुमचा मंजूर झाल्यानंतर तुमचं वेंडर सिलेक्ट होऊन तुमचं वर्क ऑर्डर निघेल. वर्क ऑर्डर आल्यानंतर तुमचं पंप इन्स्टॉल केला जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला जर रिस्पॉन्स भेटत नसेल तर तुमची ऑनलाईन तक्रार करण्यासाठी तुम्हाला मागेल त्याला सोलर या योजनेवरती तुम्हाला ग्राहक सेवा केंद्र म्हणजे ग्राहक प्रतिनिधींचा नंबर दिलेला आहे, तर त्यावरची तुम्ही संपर्क साधून तुमची कंप्लेंट तुम्ही दर्ज करू शकता, नोंदवू शकता. तर मित्रांनो, हे जर स्टेटस पाहण्यासाठी आपल्याला मागेल त्याला सोलर या पर्यायावरती यायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्जाची स्थिती या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अर्जाची स्थिती तपासा असं येईल. त्यानंतर लाभार्थ्याचं नाव शोधा, ग्राहक क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली असं डॅशबोर्ड दिसेल. असं दिसल्यानंतर तुम्हाला इथं ईमेल ID, mobile number, तुमचा अर्ज केलेला दिनांक 24 डिसेंबर 2025 या तारखेला हा अर्ज केलेला दाखवेल. त्यानंतर अर्जाचा प्रकार इथं तुम्हाला जनरल कॅटेगरीमधून अर्ज भरलेला आहे. पंप क्षमता अश्वशक्तीमध्ये 5 HP दाखवलं जाईल आणि पुरवठादाराचा नाव तुम्हाला इथं CRI pump private limited असं दाखवलं जाईल. त्यानंतर पुरवठादाराची निवड तुम्ही 13 जानेवारी 2026ला पुरवठादाराची निवड केलेली आहे आणि जर तुमचा लाईनमॅन सर्वे जर झाला असेल तर तुम्हाला याच्या खाली तुम्हाला वर्क ऑर्डर आणि PDF असं तुम्हाला इथं दिसणार आहे.
अशा प्रकारचे तुम्हाला वर्क ऑर्डर अहवाल या पर्यायावरती इथं पुढं PDF जे आहे त्या PDFला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची वर्क ऑर्डर तुम्हाला इथं ओपन होणार आहे. ते वर्क ऑर्डर तुम्ही जपून ठेवा, त्यानंतर तुम्हाला पुढील उपयोग येणार आहे. तुम्हाला अर्जाची स्थिती संयुक्त अहवाल मंजूर करण्यात आला असा आला असेल तरच खाली तुम्हाला वर्क ऑर्डरचा अहवाल त्याचं PDF तुम्हाला इथं दाखवला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे तुम्हाला मागेल त्याला सोलर पंपमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला आहे आणि काही शेतकऱ्यांना अडचणी आहेत, अशा अडचणी आलेल्या शेतकऱ्यांसाठी आपला हा व्हिडिओ शेतकरी कृषी मित्र या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की पोस्ट करा. तर मित्रांनो, आपण इथे थांबूयात. धन्यवाद.